संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था संचलित सुभद्रा international school Ashta, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी प्रवेश सुरू. अनुभवात्मक शिक्षण तसेच बहुविध बुद्धिमत्ता विकास, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सोबत अनुभवी शिक्षक तसेच रोबोटिक्सचे तज्ज्ञ शिक्षकही. अत्याधुनिक तंत्रज्ञानासोबतच विद्यार्थी केंद्री, सूक्ष्मदर्शी तसेच सक्रिय अध्यापन पद्धतीही. जे डबल ई आणि नीट परीक्षेच्या तयारीसाठी कोठा आणि हैदराबाद येथील तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विशेष फाउंडेशन बॅच. सोबतच नृत्य, चित्रकला, संगीत, गायन आणि वादन यांच्यासह yoga, skating, volleyball, volleyball, karate, taekwondo, swimming यांच्यासह भरपूर खेळांचे प्रशिक्षण. चला साधूया आजच आपल्या पाल्याचा सर्वांगीण विकास व उज्ज्वल भविष्य. आजच प्रवेश निश्चित करा. सुभद्रा इंटरनॅशनल स्कूल, अण्णासाहेब डांगे शैक्षणिक संकुल, आष्टा. संपर्क एकोणनव्वद एकवीस अकरा बारा एकोणचाळीस.